छत्रपती संभाजी महाराजांप्रमाणे आपलाही छळ झाला असं विधान करत अनिल परब यांनी स्वतःची तुलना शंभू शंभूराजेंशी केल्याचा आरोप विरोधकांनी केला. त्यांच्या विधानावरून भाजप आता आक्रमक झाली आहे. अनिल परबांनी माफी मागावी अशी मागणी भाजपनं लावून धरली. माफी न मागितल्यास त्यांचं निलंबन करण्याची मागणी सत्ताधाऱ्यांकडून करण्यात आली, तर कुणाचाही अपमान केला नाही, माफी मागणार नसल्याची भूमिका अनिल परबांनी घेतली आहे. तर आपण पाहतो यावेळी अनिल परबांविरोधात सत्ताधाऱ्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. अनिल परबांनी माफी मागावी अशी मागणी प्रवीण दरेकरांनी केली आहे. चुकीचं बोललो नाही, मी माफी मागणार नाही अशी ठाम भूमिका यावेळी अनिल परबांनी मांडलेली आहे. शंभूराजेंसोबत स्वतःची तुलना केल्याचा आरोप अनिल परबांवर आहे.
त्यांनी जी स्वतःची संभाजी महाराजांशी तुलना केले त्याबद्दल त्यांनी सभागृहात जाहीर माफी मागावी, अन्यथा अनिल परब यांचं निलंबन करावं अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि राज्यपाल यांच्याविषयी अभिभाषणाविषयी जे काही वक्तव्य केलं तेही असंसदीय आहे, तेही या ठिकाणी शोभणारं नाही आहे. त्या संदर्भात त्यांनी सभागृहात त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करावी.
माफी मागायचा प्रश्न येतच नाही. त्याचं कारण असं आहे की संभाजी महाराजांचा अपमान तर माझ्याकडून कधी आयुष्यात होऊच शकत नाही. मी देखील हाडाचा शिवसैनिक आहे. संभाजी महाराज, शिवाजी महाराज हे माझं आराध्य दैवत आहे. या दैवतांचा अपमान आम्ही कधीच, या दैवतांचा अपमान कोण करणार त्यांना कुठली शिक्षा देण्यासाठी आम्ही पुढे असतो, तर आमच्याकडनं असं कधी होऊच शकत नाही. मेरठकर आणि सोलापूरकर यांना वाचवण्यासाठी हे पुढे आणलेलं षडयंत्र आहे.